तर हे पहा, आज आपण आपल्या चॅनलवर घेऊन आलेलो आहोत गणपती बाप्पाचे अगदी फेवरेट असणारे मोदक. तर हे पहा, आपण इथे चॉकलेट मोदक बनवलेले आहेत. त्यानंतर आपण हे बिस्किट मोदक बनवलेले आहेत आणि हे पान मोदक. तर आपण हे तिन्ही फ्लेवर मारीगोल्ड बिस्किटपासून पाहिलेले आहेत आणि हा आहे तळणीचा मोदक. तर तुम्ही पाहू शकता, आपण या मोदकमध्ये स्टफिंगही केलेली आहे आणि किती छान असे दिसत आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आपण हे मोदक बनवून घेण्यासाठी सुरुवातीला बेस बनवून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे मारीगोल्ड बिस्किट 2 पुडे असे फोडून घेतलेले आहेत आणि त्यानंतर मी इथे डेसिकेटेड कोकोनट म्हणजे आपलं खोबऱ्याचा बुरादा विकत भेटतो तो घेतलेला आहे आणि ही आहे 1 TBSP मोठा चमचा अशी दूध पावडर. ती पूर्णपणे ऑप्शनल आहे किंवा तुम्ही जास्त घेतली तरीही चालेल. आणि मी हा कोकोनट बुरादा थोडासा मिक्सरला बारीक फिरूनही घेतलेला आहे. तर आपण हे बिस्किट सुरुवातीला मिक्सरला फिरवून घेऊया. अगदी छान असे फिरवून घ्यायचे आणि चाळणीने चाळून घ्यायचे. आपण नॉर्मली पीठ चाळतो त्या चाळणीने. तर याचं प्रमाण कसं घ्यायचं, तर दोन्हीही सेमच प्रमाण घ्यायचं आहे. तुमचे बिस्किट खूप जास्त डार्क कलरचे म्हणजे पार्ले वगैरे खूप जास्त डार्क भेटतात, तर तुम्हाला इथे कलर वगैरे जास्त वापरायला लागेल. त्यामुळे मी इथे घेताना मारीगोल्ड थोडासा फेंट कलर असतो ते घेतलेले आहेत. तर हे दोन्हीही प्रमाण अगदी सेम ठेवायचं आहे. दूध पावडरचं प्रमाण थोडंसं जास्त केलं तरीही चालेल. तर आपण हे दोन्हीही पावडर अगदी एकजीव अशा मिक्स करून घेऊया. तर मी हे मिक्सरच्या मोठ्या जारमध्ये टाकून एकदा छान अशा फिरून घेणार आहे. मिक्सरच्या जारमध्ये टाकल्यामुळे अगदी तीनही पावडर छान अशा मिक्स होतील. तर आपण ह्या पावडर असतानाच 3 ते 4 तुम्हाला जेवढे फ्लेवर करायचे आहे त्यामध्ये तुम्ही डिवाइड करून घ्यायचे आहे. तर आपण इथे सुरुवातीला चॉकलेट मोदक बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे एक भाग घेतलेला आहे आणि त्यामध्ये कोको पावडर ॲड करून घेत आहे. तर हा मी इथे हाफ TBSP एवढी कोको पावडर घेतलेली आहे. आपण कोको पावडर घेताना चांगल्या क्वालिटीची घ्यायची आहे. लो क्वालिटीची घेतली तर त्याला कडवटपणा जास्त असतो आणि चॉकलेट फ्लेवर हा कमी असतो. तर माझी ही कंपनीची पावडर असल्यामुळे मी इथे हाफ TBSP एवढी पावडर घेतलेली आहे. त्यानंतर आपण इथे कंडेन्स मिल्क ॲड करणार आहोत. तर मी हे घरगुती बनवलेलं कंडेन्स मिल्क आहे, ते फ्रीजमध्ये ठेवलेलं असल्यामुळे थोडंसं घट्ट झालेलं आहे. तुम्ही इथे विकतचं कंडेन्स मिल्कही वापरू शकता, त्याने खूप छान असा फ्लेवर येतो. तर कंडेन्स मिल्कमध्येही थोड्याफार प्रमाणामध्ये साखर ॲड केलेली असते आणि त्यानंतर मी इथे चॉकलेट इसेन्सचे अगदी 2 ते 3 थेंब ॲड केलेले आहेत. तर आपण हे हाताने छान असं मिक्स करून घेऊया. तर आपण इथे मारीगोल्ड बिस्किट वापरलेले असल्यामुळे तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे साखर ॲड करायची आहे. तर साखर ॲड करताना पावडर साखर ॲड करायची आहे. तर हे पहा, मी इथे छान मिक्स करून घेतल्यानंतर 1 TBSP एवढी पावडर साखर ॲड करून घेतलेली आहे. तुम्ही जर बिस्किट गोड वापरणार असाल तर तुम्ही थोडेफार साखर इथे कमी टाकली तरीही चालेल.
तर हे पहा, आपण हे हाताने छान असं मिक्स करून घेणार आहोत. अगदी थोडं थोडं आपल्याला इथे दूध टाकत जायचं आहे. अगदी पातळ असा गोळा याचा तयार करून घ्यायचा नाही आहे. तर तुम्ही पाहू शकता आपण इथे प्रेस केल्यानंतर अशा प्रकारे गोळ्याला क्रॅक जात आहे. तर हे परफेक्ट असं मळल्या गेलेलं आहे. तर त्यानंतर मी इथे अशा प्रकारे मोल्ड घेतलेला आहे. तर त्यामध्ये आपण टुटी फुटीची फिलिंग ॲड करणार आहोत. तर आपण याला छान असं तुपाचा हात लावून घेऊया. तूप लावल्यामुळे आपला मोदक छान असा डिमोल्ड होतो. तर आपण इथे अगदी छोटा असा गोळा तोडून घेणार आहोत आणि हाताने छान असा गोल करून घ्यायचा आहे. तर हे पहा, आपण इथे मोल्डमध्ये अशा प्रकारे हे सारण भरल्यानंतर थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या मोदकाला छान असा आकार येतो आणि साईडने कळ्याही अगदी छान अशा येतात. तर त्यानंतर मी इथे अगदी थोडंसं असं करंगळीच्या सहाय्याने होल करून घेणार आहे आणि त्यानंतर आपण त्यामध्ये थोडीशी अशी टुटी फुटी ॲड करून घेऊया. तर पुन्हा एकदा थोडंसं पीठ घेऊन आपण साईडने पूर्णपणे आपला हा मोदक पॅक करून घेणार आहोत. तर हे पहा, आपला इथे मोदक डिमोल्ड करून घेऊया. तुम्ही पाहू शकता किती छान असा दिसतो आहे आणि कळ्याही अगदी छान अशा पडलेल्या आहेत. तर आपण हे सर्व मोदक इथे बनवून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता किती सुंदर असे दिसत आहेत आणि खायलाही तेवढेच टेस्टी लागतात. तर त्यानंतर आपण इथे बनवणार आहोत पान मोदक. पान मोदक बनवण्यासाठी आपण हा पहिला बेस घेतलेला आहे. त्यामध्ये एक मोठा चमचा म्हणजे 1 TBSP एवढी पावडर साखर टाकून घेतलेली आहे आणि हे मी मसाला पान घेतलेला आहे. त्याच्यामध्ये थोडंसं दूध ॲड करून अशा प्रकारे मिक्सरला फिरून घेतलेलं आहे. तर ते आपण यामध्ये टाकून घेऊया. खूप जास्त दूध यामध्ये टाकायचं नाही, नाहीतर आपला डो पूर्णपणे पातळ होऊन जातो. त्यानंतर आपण इथे 1 TBSP एवढं कंडेन्स मिल्क ॲड करणार आहोत आणि यामध्ये थोडंसं दूध आणि कंडेन्स मिल्क असल्यामुळे यामध्येच आपला हा डो तयार होणार आहे. यामध्ये दुसरं काही टाकण्याची बिलकुल गरज नाही. तर आपण हे हाताने छान असं मिक्स करून घेऊया. तर इथे मी पानाचा परफेक्ट असा कलर यावा यासाठी थोडासा ग्रीन कलर वापरलेला आहे आणि तुमचं हे सारण थोडंसं पातळ झालं असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही थोडी दूध पावडर किंवा मग कोकोनट बुरादा ॲड केला तरीही चालेल. तर हे पहा, आपण इथे सुरुवातीला मोल्डला छान असं तूप लावून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपण हे सारण भरून घेणार आहोत. तर आपण हे चमच्याच्या सहाय्याने भरून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये मी इथे फिलिंग म्हणून पुन्हा एकदा थोडंसं दुसरं एक पान मिक्सरला फिरून घेतलेलं आहे. त्यामध्ये दूध वगैरे काही ॲड करायचं नाही आणि त्याची इथे फिलिंग द्यायची आहे. म्हणजे पान फ्लेवरचा मोदक असला की त्याला परफेक्ट अशी पानाची चव येते. त्यानंतर थोडंसं सारण घेऊन आपण पुन्हा एकदा हे छान असं पॅक करून घेणार आहोत.
तर हे पहा, आपण हा मोदक छान असा डिमोल्ड करून घेऊया. तुम्ही पाहू शकता किती छान असा डिमोल्ड झालेला आहे आणि कळ्याही अगदी छान अशा पडलेल्या आहेत. तर आपण आणखी मोदक तयार करून घेऊया. तर हे पहा, आपल्या इथे पान मोदकही छान असे तयार आहेत. त्यानंतर आपण इथे बनवणार आहोत बिस्किट मोदक. यामध्ये कोणत्याही प्रकारचा फ्लेवर असणार नाही. तर आपण हे घरगुती पद्धतीने म्हणजे अगदी घरच्या घरी साहित्य असेल त्यामध्ये बनवत आहोत, त्यामुळे मी हा बिस्किटचा प्रकार इथे घेतलेला आहे. तर आपण हा सुरुवातीला घेतलेला बेस, त्यामध्ये आपण 1 चमचा एवढी पावडर साखर ॲड केलेली आहे. त्यानंतर 1 मोठा चमचा आपण इथे कंडेन्स मिल्क ॲड करून घेणार आहोत. तर आपण हे सुरुवातीला हाताने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला दूध किती ॲड करायचं त्याचा अंदाज येऊन जातो. तर मी इथे अगदी एक एक चमचाच्या अंदाजाने दूध ॲड करत जाणार आहे. आपण एकदम असं जास्त दूध ॲड करायचं नाही, थोडं थोडं दूध ॲड करून आपण हा छान असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर हे पहा, आपण इथे अशा प्रकारे गोळा तयार करून घेतलेला आहे. खूप जास्त पातळ करून घ्यायचा नाही, नाहीतर आपल्या मोदकाला छान अशा कळ्या पडत नाही. तर मी इथे सुरुवातीला आपल्या मोदकच्या साच्याला छान असं तूप लावून घेणार आहे, म्हणजे मोदक अगदी छान डिमोल्ड होतात. तर आपण सुरुवातीला थोडासा गोळा तोडून घेणार आहोत आणि हातावर अशा प्रकारे गोल करून साच्यामध्ये भरून घेणार आहोत. तर थोडासा असा प्रेस केला की आपल्या मोदकाला छान कळ्या पडतात. तर हे पहा, मी अशा प्रकारे इथे प्रेस करून अशा प्रकारे मोदक तयार करून घेत आहे. तर हे पहा, बिस्किट मोदकसाठी आपण इथे फिलिंग भरून घेणार आहोत. तर माझ्याकडे इथे अगदी छोट्या छोट्या अशा जेम्स आहेत, ते मी यामध्ये ॲड करून घेणार आहे आणि पुन्हा एकदा खालच्या साईडने मोदक असा पॅक करून घेणार आहे. त्याने मुलांनाही खायला खूप छान असा आवडतं. जेम्स म्हटलं की मुलंही मोदक अगदी आवडीने खातात, जरी बिस्किटाचा असला तरीही. तर साईडनेही आपण असा सारण निघलं तर ते हाताच्या सहाय्याने काढून घ्यायचं आहे. तर हे पहा, आपला हा मोदकही इथे अगदी छान आणि सहजासहजी असा डिमोल्ड झालेला आहे. तर हे पहा, आपले इथे सर्व मोदक बनून तयार आहेत. मी इथे थोडे मोदक ठेवलेले आहेत. तर हे पहा, आपण इथे तळणीचे मोदक तयार करून घेत आहोत. त्यासाठी मी 1 कप एवढं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर 1/4 कप एवढा मैदा घेतलेला आहे, चवीनुसार मीठ आणि 1 मोठा चमचा असं तूप घेतलेलं आहे. तर पाणी ॲड करायच्या अगोदर आपण तूप सर्व पिठाला लावून घ्यायचं आहे आणि नंतर थोडं थोडं पाणी ॲड करून घट्ट असा गोळा तयार करून घेऊया. तर हे पहा, मी इथे अगदी घट्ट असा गोळा तयार करून घेतलेला आहे. आपला गोळा जेवढा घट्ट असेल तेवढ्या आपल्या मोदकाला छान अशा कळ्या पडतात. तर हे पहा, त्यासाठी फिलिंग आपण तयार करून घेत आहोत. त्यासाठी मी इथे 1/3 कप एवढं खोबरं किसून असं घेतलेलं आहे आणि थोडंसं ड्राय रोस्ट करून घेऊया. तर इथे डेसिकेटेड कोकोनट बिलकुलही घ्यायचं नाही आहे. तर इथे खोबरं थोडंसं भाजलं गेलं की त्यामध्ये मी 1/3 कप पुन्हा एकदा गूळ ॲड करून घेतलेला आहे. तर गूळ इथे आपल्याला अगदी बारीक असा किसून घ्यायचा आहे, म्हणजे पटकन असा मेल्ट होतो. तर हे पहा, अशा प्रकारे मेल्ट झाल्यानंतर त्यामध्ये अगदी 1 चमचा भरून एवढं तूप ॲड करायचं आहे. तर आपलं इथे गूळ छान असा मेल्ट झालेला आहे आणि मी इथे तूपही ॲड करून घेतलेलं आहे. तर आपलं हे ते सारण अगदी छान असं रेडी आहे. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे थोडंसं काजू बदाम पावडरही ॲड करून घेऊ शकता. तर आपण हे सारण थंड करून घेऊया. सारण थंड करण्या अगोदर मी यामध्ये थोडंसं जायफळ किसून घेतलेलं आहे. तर माझ्याकडे इथे ड्राय रोस्ट केलेले काजू आणि बदाम असल्यामुळे मी ते इथे ॲड केलेले आहे. तर थोडेसे असे मोठे असले की दाताखाली आले खूप छान लागतात, म्हणून मी हे मोठे ॲड केलेले आहेत. तिथे पावडर वगैरे करून घेतलेली नाही. तर तुम्ही पाहू शकता थंड झाल्यानंतर आपले हे पूर्ण असं सारण सुट्टं सुट्टं होऊन जातं. तर आपण इथे मोदक तयार करायला घेऊया. तुम्ही इथे पारी करूनही मोदक तयार करून घेऊ शकतात, पण मी अशा प्रकारे पुरणपोळीला जसा उंडा बनवतो तशा प्रकारे हे पहा अशा प्रकारे याची वाटी तयार करून घेतलेली आहे. दोन्ही अंगुठे आतमध्ये टाकून खूप छान असे मोदक तयार करता येतात. त्यानंतर त्यामध्ये सारण भरून घेऊया आणि आपण छान अशा याच्या कळ्याही पाडून घेऊया. तुम्हाला हवं तर तुम्ही इथे थोडंसं पाणीही लावून घेऊ शकता. आतमधल्या साईडने पाणी लावलं की कळ्या अशा निघल्या जात नाही. तर हे पहा अशा प्रकारे आपण इथे कळ्या तयार करून घेणार आहोत. तर हे पहा सर्व तोंड हळूहळू अशा प्रकारे जुळवून घ्यायचे आणि अशा प्रकारे खालच्या हाताने थोडंसं प्रेस करायचं आणि वरतीही थोडंसं प्रेस केलं की अगदी छान असा कळीदार मोदक आपला इथे तयार होतो. तुम्ही पाहू शकता. तर हे पहा आपला इथे छान असा मोदक तयार आहे. तर हे पहा आपल्या इथे तेलही गरम झालेलं आहे. मी यामध्ये एक एक करून मोदक टाकून घेत आहे. तर आपण मीडियम टू लो फ्लेमवर हे मोदक तळून घेणार आहोत, म्हणजे छान असे तळल्या जातात. आणि तुम्हाला खूप जास्त डार्क कलर हवा असेल तर तुम्ही थोडासा फुल गॅस करून घ्यायचा, म्हणजे अगदी छान असे डार्क कलर येऊन जातो. तर हे पहा आपले इथे अगदी छान असे मोदक तळून तयार आहेत. आपण हे काढून घेऊया. तर हे पहा अगदी इन्स्टंट होणारे चारही प्रकारचे मोदक आपण इथे पाहिलेले आहेत. बाप्पाच्या आगमनासाठी तुम्ही अशा प्रकारे पूर्वतयारी नक्कीच करू शकता आणि 4 ते 5 दिवस हे मोदक फ्रीजमध्ये आरामशीर टिकले जातात. तर तुम्ही या मोदकाची फिलिंगही पाहू शकता, अगदी परफेक्ट अशी आहे. आणि तुम्हाला आपला हा व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि हो सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा. Thank you.